नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मुळ्यावरच्या शेंगा म्हणजेच डिंगरीची भाजी कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. मुळ्याच्या शेंगांना काही ठिकाणी डिंगरीची भाजी देखील म्हटलं जातं. तर ह्या आपण मुळ्याच्या शेंगांची अतिशय साधी, सोपी आणि चमचमीत अशी भाजी करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो डिंगऱ्या घेतलेल्या आहेत. आता आपण त्या कट कशा करायच्या ते पाहूया. चाकूच्या साह्याने मी अशा प्रकारे त्याची शेपटी फक्त काढायची, कारण शेपटी खूप अशी कडक असते. तर अशा प्रकारे बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत डिंगऱ्या. तुम्ही आपण जशी गवारी निवडतो त्याप्रमाणे जरी आपण खुडून घेतली तरी पण चालेल, पण शक्यतो चाकूच्या साह्याने अशा बारीक चिरून घ्याव्यात, म्हणजे शिजण्यासाठी सोपे जाते. आता आपण फोडणीची तयारी करूयात. मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे 1.5 चमचा. त्यानंतर मी जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं फुलल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी देखील छान अशी तडतडून द्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा मी एक घेतलेला आहे. तो छान असा परतून घ्यायचा, जास्त लालसर करायचा नाही, अगदी थोडासा परतायचा. त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील छान असा परतून घ्यायचा आहे. आता छान असं परतून घ्यायचं 1-2 मिनिट, बारीक गॅसवरच परतायचं आहे. त्यानंतर हळद आणि लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला आणि चवीनुसार मीठ घालायचे. पुन्हा एकदा हे छान असं परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर हे छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ह्या डिंगऱ्या घालायच्या आहेत. डिंगऱ्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. आता छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर टाकल्यावर देखील छान असं पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी घातलं आहे आणि छान असं वाफ काढायला ठेवलेली आहे. वाफेवर छान असं शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर अशी भाजी आपली शिजलेली आहे आणि ही डिंगरीची भाजी खूप छान टेस्टी लागते. तुम्ही जर खाल्ली नसेल तर ही नक्की करून बघायची आहे. अगदी मुळ्यासारखीच लागते. सो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तसेच तुम्हाला जर कोणत्या रेसिपींचे व्हिडिओ हवे असतील तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आमच्या चॅनलला भेट देत जावा. आणि तुम्हाला जर ह्या डिंगरीचं लोणचं बघायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देते, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ह्या डिंगरीचं लोणचंसुद्धा पाहू शकता. ते सुद्धा अतिशय सुंदर लागते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.